भिवंडी, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली महापालिका, अंबरनाथ नगरपालिका आणि बदलापूर नगर परिषद अशा पाच पालिकेत एकात्मिक परिवहन योजना राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी शासनाकडून प्राथमिक मंजुरी देण्यात आली आहे. शासनाच्या अंतिम मंजुरी लवकरच मिळेल असे केडीएमसीच्या आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलं आहे. पुणे महापालिका व पिंपरी चिंचवड महापालिकेच्या धर्तीवर प्रकल्प राबवण्यात येणार आहे. एकात्मिक परिवहन योजनेमुळे या शहरातील सार्वजनिक वाहतूक सुदृढ होणार आहे. याचा फायदा शहरातील नागरिकांना मिळणार आहे. हा प्रस्ताव सामान्यांसाठी फायदेशीर असून दरात देखील नक्कीच फरक पडेल. पिंपरी चिंचवड पालिकेच्या धर्तीवर या संपूर्ण प्रकल्प राबवण्यात येणार आहे. याचा आर्थिक भार देखील पाचही नगरपालिकेवर पडणार आहे. यामध्ये प्रत्येक पालिकेला तीन महापालिकांना 100 ई बसेस देण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त कल्याण डोंबिवलीच्या 207 ई बसेस असे एकूण 507 ई बसेसचा यात समावेश आहे. विशेष म्हणजे कल्याण डोंबिवली क्षेत्रात पुढील 10 दिवसात पाच ई बसेस धावतील असे आयुक्तांनी सांगितलंय. तर चार्जिंग स्टेशन बांधण्याचं काम सुरू असल्याचं महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी माहिती दिली आहे.
आपला पाच ठिकाणी कल्याण, उल्हासनगर, भिवंडी महानगरपालिका आणि अंबरनाथ आणि बदलापूर या नगरपरिषदे यांचा संयुक्तिक एक प्राधिकरण म्हणून आपण SPVचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे आणि त्याला प्राथमिक मंजुरीही मिळालेली आहे. यामुळे थोडंसं इंटिग्रेटेड एक ट्रान्सपोर्ट सिस्टम या माध्यमातून सर्व नागरिकांना मिळणार आहे आणि दरामध्येही डेफिनेटली कमी येणार आणि त्यांना जास्ती चांगली सुविधा आपण देऊ शकणार. त्याचा प्रस्ताव लवकरात लवकरच शासनाकडून आपल्याला मान्यता करून मिळणार आहे.
एका बाकीच्या ठिकाणी सर काय सांगाल?
याचं जे एक्झिस्टिंग फॅसिलिटीज सगळीकडे आहे ते बेसिकली आमच्याकडनं प्राधिकरणकडे हस्तांतरण होतील आणि जसं पुणे आणि पिंपरी चिंचवडचं मिळून PMPL आहे, तसं त्याच धर्तीवर सगळ्यांचा समावेश असून आणि त्याचा भार, आर्थिक भार ही सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद यांचं मिळून असणार आहे आणि ते SPVमध्ये सर्व पाच जे महानगरपालिका आणि नगर परिषद आहे यांचा समाविष्ट आणि त्यांचं रेप्रेझेंटेशन असणार आहे.